Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबई आग्रा महामार्गावरील चांदवडजवळ असणाऱ्या सोग्रस येथे छोटा हत्ती टेम्पोने शाळकरी विद्यार्थ्यांना उडवल्याने एकाचा मृत्यू झालाय, तर 13 विद्यार्थी जखमी झाले. शाळा सुटल्यानंतर मुंबई आग्रा महामार्ग ओलांडताना हा अपघात झालाय. अक्षय रमेश महाले, राहणार भुत्याणे, तालुका चांदवड असे मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. दरम्यान अपघातानंतर संतप्त नागरिकांनी रास्ता रोको केल्याने महामार्गावर वाहनांच्या काही किलोमीटर रांगा लागल्या होत्या. प्राप्त माहितीनुसार चांदवडजवळ असणाऱ्या सोग्रसमध्ये शाळा सुटल्यानंतर पायी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना वाहनाने शाळकरी मुलांना धडक दिली. या अपघातावेळी चालक मद्यधुंद अवस्थेत होता. अपघातात 12 ते 13 विद्यार्थी जखमी झाले आहेत. सर्व जखमींना चांदवड येथे शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात येऊन उपचार सुरू आहेत. अपघाताची भीषणता पाहून परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी गर्दी केली. यावेळी महामार्गावर ठाण मांडून त्यांनी रास्ता रोको केले. यामुळे वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान अपघातावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे नाशिकहून मालेगावकडे जात होते. मात्र अपघाताची माहिती मिळताच त्यांनी चांदवड येथे शासकीय रुग्णालयात जाऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली आणि वाहन चालकावर कडक कारवाईचे आदेश दिले. सर्व जखमींचा खर्च शासनाच्या वतीने केला जाईल. मृत्युमुखी पडलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना शासनाच्या वतीने 4 लाख रुपये मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केल्याचं भुसे म्हणाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, चांदवड, नाशिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.